कार्यक्रम प्रसंगी विचारमंचावर उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर संजयजी शिंदे साहेब, तसेच या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती त्यांनी दिली आहे असे असिस्टंट कमिशनर माननीय श्री विजय रिसे साहेब, तसेच डॉक्टर चौधरी साहेब, धनगर साहेब, मॅडम, तसेच निकम साहेब, उपस्थित सर्व पुरस्कारार्थी, सन्मानार्थी आणि शिक्षक बंधू भगिनी, मी काही फक्त तुमचा पाऊण तास वेळ घेणार आहे. बऱ्यापैकी गर्दी पांगलेली आहे, ठीक आहे, असं काही टेन्शन घेऊ नका. मी नक्कीच सांगेन की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ या विद्यापीठाने आपल्याला जे कर्मचारी स्वतः काम करत असताना त्यांना एक स्वतःमध्ये सुद्धा एक बदल म्हणजे गुणवत्ता वाढीसाठीची जी संधी म्हणूया आपण, तर ही उपलब्ध करून देण्याची जी क्षमता आहे तर ह्या विद्यापीठामध्ये आहे. आणि सगळ्यात मी स्वतः विद्यापीठामध्ये जाऊन M.Ed केलेलं आहे. डॉक्टर संजीवनी महाले जे आपण पुस्तकावर नाव बघतो त्या माझ्या स्वतः गाईड होत्या. येस, हो, डायरेक्टर. तर यांच्या अंतर्गत म्हणजे त्यांच्याकडे घरी जाऊन त्यांनी मी मुक्कामी राहून तिथे प्रबंधसुद्धा लिहिलेला आहे. तर अशा मोठ्या मोठ्या हस्तींच्या सानिध्यात ज्यावेळेस आपण जातो तर त्यावेळेस ते एक खरोखर ज्ञानाची जी अनुभूती आहे ती आपल्याला याद्वारे येत असते. डॉक्टर संजय शिंदे साहेब हे सुद्धा आपल्याला त्या माध्यमातून या विद्यालयातून वेगवेगळे वक्ते बोलवून त्यांचे अनुभव आपल्यासमोर ज्यावेळेस ते मांडतात तर ह्या गोष्टी सोप्या नाही. ज्यावेळेस आपण नुसतं शिक्षण घेत असतो, मुक्त विद्यापीठ म्हटलं की आपल्याला असं वाटतं की एक मुक्त म्हणजे आपण म्हणतो ना भयमुक्त विद्यार्थ्यांना आपण परीक्षेचं वातावरण असावं, <laughs> तसं नाही समजतात. तुम्हाला सांगतो, मुक्त म्हणजे याचा अर्थ वेगळा नका घेऊ, तर एक आपल्याला डायरेक्ट म्हणजे सहज प्रवेश त्याच्यामध्ये मिळतो. परंतु यातलं जर तुम्ही पुस्तकं जर अभ्यासलात ते खरोखर वाचनीय आहेत. अनेक ग्रंथांचा सार त्याच्यामध्ये दडलेला आहे. मी असं पण म्हणतो की ज्यावेळेस मी MPSCचे पण ज्यावेळेस अभ्यासाची तयारी वगैरे करायचो तर मुक्त विद्यापीठाच्या लायब्ररीला भेट देऊन तिथून पुस्तकं खरेदी करून आणायचो आणि ते वाचन करायचो. त्यातले जे मी स्वतःचे माझे अनुभव सांगेन सर, आपण ज्यावेळेस UPSCची जे एक्झाम म्हणजे आपण कंडक्ट हे करत, अटेंड करत असतो, तर त्यात जे काही प्रश्न येतात तर मी बघितले बऱ्यापैकी अभ्यास, तर ह्या पुस्तकांमधून मला ते मिळालं होतं सर. तर हा एक वेगळा अनुभव ह्या लेखनातून मिळतो. म्हणून ह्या विद्यापीठाची जी पुस्तकं पण आपल्याला मिळतात ती दर्जेदार, अगदी तज्ज्ञ लोकांनी ते लिहिलेले असतात. तर याला इझी आपण समजू नये आणि हे घेण्यासाठी अगदी सहज सोप्या भाषेमध्ये हे जे साधनं आहेत याचं युटिलायझेशन आपण आपल्या जीवनात जर केलं तर हे प्रभुत्व आपल्या जे कामाचं जे असणार आहे तर हे जबरदस्त असणार आहे. मी हेच तुम्हाला सांगेन की ह्या गोष्टी सोप्या नाही की आपल्याला वाटतं की एक सहज एका विद्यापीठाला मी एक कोर्स करणार आणि परीक्षा देणार आणि डिग्री हातात घेणार, परंतु याच्यासाठीचं साधनं जे असते तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा मात्र नीट वाचा. तर मी एवढंच सांगेन. तर मलाही आनंद वाटतो की साहेबांनी ज्यावेळेस डॉक्टर कविता साळुंके मॅडम वगैरे, धारणकर मॅडम, मोठे मोठे, आता चौधरी साहेब पण तिथूनच M.Ed झालेले होते. येस, बिलकुल धारणकर मॅडमचे ते विद्यार्थी आणि व्यष्टी अभ्यास त्यांनी तो त्याच्यातून ते जे काम केलं होतं, त्या सोप्या गोष्टी नाही. तिथे विद्यापीठात जाऊन जो काही मला आनंद मिळाला सर, तर खरंच तो ग्रेट होता. आणि धारणकर मॅडम वगैरे, संजीवनी महाले मॅडम यांनी मला उलट चौधरी सरांचं नाव सजेस्ट केलं होतं. त्यावेळेस ते प्राथमिक शिक्षक म्हणून होते. सरांनाही वाटायचं की एक अधिकारी आपल्याकडे एक मार्गदर्शन घ्यायला येणार, तर थोडंसं त्यांना त्यावेळेस ऑकवर्ड सर, बरोबर, त्या काही आठवणी आहेत. मला पण प्रबंधाचा जे काही आराखडा बनवून लिहिणं वगैरे, तर मला महाले मॅडमांनी, धारणकर मॅडमांनी सुचवलं होतं की तुम्ही चौधरी साहेबांना भेटा. त्यांच्याकडे मी जाऊन त्याचं गाईडलाईन घेत होते. आणि PhDसाठी सुद्धा सर NMUला 100च्या अबोवरती लोक असतील हे आपले व्हायवा देण्यासाठी RRCला, तर त्याच्यातून फक्त 11 विद्यार्थी फक्त सिलेक्ट झाले होते त्याच्यात मी. म्हणजे मला ह्या गोष्टीचा आनंद याच्यासाठी मला म्हणेल, NMU मधून जरी मी ती पदवी स्वीकारली असेल, परंतु मी यशवंतराव मुक्त विद्यापीठातून जे नॉलेज मला मिळालं ते मी तिथे युटिलाइज केलं आणि त्याच्यामुळे मला इथपर्यंत पोहोचता आलं. तर सगळ्यांचे खरंच मी आभार व्यक्त करतो आणि नक्कीच आपल्याशी संवाद साधण्याची एक वेगळी संधी आपल्याद्वारे मला मिळाली, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि शिंदे सरांबद्दल जर आपण म्हणाल तर खरंच एक ग्रेट पर्सनॅलिटी की तुम्हाला जे काही पाहिजे ते इथून फक्त असं घ्या, संपणार नाहीये. <laughs> तर असं एक वेगळं व्यक्तिमत्व. तर सर खरंच तुम्हाला भरपूर असं हे कार्य करण्याची अजून शक्ती, प्रेरणा हे प्रभुदेव, हा निसर्ग तुमच्यासाठी कायम दातृत्व म्हणून काम करो अशी एक प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद सर.